नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आता आपण आहे मिरजकर तिकटीला आणि हा चौक तर सगळ्यांनाच माहिती आहे. या ठिकाणी दूध कट्टा पण असतो सकाळी आणि संध्याकाळी. अगदी समोर ताजं ताजं दूध काढून दिलं जातं आणि बरेच लोक या ठिकाणी ग्लास ग्लासभर दूध पितात मस्तपैकी. आज आपण मंगळवार पेठेमधील काही स्पेशल हॉटेल बघणार आहोत जी प्रसिद्ध आहेत, जुनी आहेत. कोल्ड्रिंक हाऊस आहे सुगंधा कोल्ड्रिंक हाऊस, त्या ठिकाणी पहिल्यांदा जाणार आहे आणि इथून सुरुवात करणार आहे आपल्या स्पेशल व्हिडिओला. चला.
kolhapur शहरामध्ये अनेक दूध कट्टे आहेत, त्यापैकी हा एक महत्त्वाचा दूध कट्टा मिरजकर तिकटीचा. याच परिसराच्या आजूबाजूला अनेक तालमी आहेत. या तालमीमधले पैलवान या ठिकाणी येऊन दूध पित असतात. कोल्हापूरमध्ये धारशनं काढलेल्या दुधामध्ये सोडा घालून पिण्याची एक पद्धत आहे. बघा, आता हे दुधाचा ग्लास भरलेला आहे. हा ग्लास थेट जाणार आहे सुगंधा कोल्ड्रिंक हाऊसमध्ये आणि यामध्ये आता सोडा टाकला जात आहे. अनेक जण हे सोडा घालून दूध पित असतात. मिरजकर तिकटीचं हे एक जुनं ठिकाण सुगंधा कोल्ड्रिंक हाऊस. या ठिकाणी लस्सी खूप भारी मिळते, घट्ट आणि गोड अशी लस्सी, त्याचबरोबर दूध कोल्ड्रिंक आणि इतर पदार्थ सुद्धा. मी या ठिकाणचं चॉकलेट शेक पिलं, खूपच भारी होतं आणि लस्सी सुद्धा बऱ्याच वेळा मी ट्राय केलेली असते. अनेक पर्यटक त्याचबरोबर कोल्हापूरकर या ठिकाणी गर्दी करत असतात उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आणि या दिवसांमध्ये सुद्धा. तीस रुपयाला हाफ आणि साठ रुपयाला फुल लस्सी आहे. मँगो शेक चाळीस रुपयाला हाफ आहे असे दरपत्रक आहे. काचेच्या ग्लासमध्ये दिले जाणारे हे कोल्ड्रिंक प्यायला खूपच मजा येते. मी दोन्ही टेस्ट केली, खूपच मस्त आहे. नक्की एकदा या ठिकाणी भेट द्या आणि हे सगळे कोल्ड्रिंक ट्राय करून बघा. कोल्हापुरातील दुसरं आवडतं माझं ठिकाण म्हणजे पाण्याच्या खजिन्याजवळ असलेलं हॉटेल सुनील राज. या ठिकाणी सकाळी नाश्ता करायला तुंबड गर्दी असते. इथं शिरा, उपीट, पोहे जगात भारी मिळतंय आणि चहा सुद्धा खूप भारी आहे. सकाळ सकाळी रंकाळ्यावर फेरफटका मारायचा आणि त्यानंतर मित्रांबरोबर मनसोक्त गप्पा मारत हा नाश्ता करायचा. अशा प्रकारे अनेकांची दिवसाची सुरुवात होते. पार्सलला सुद्धा खूप गर्दी असते या ठिकाणी. या ठिकाणचे सगळेच पदार्थ मला आवडतात, पण मी उपीट मागितलं होतं. मऊ आणि लुसलुशीत असं उपीट, त्यावर जाड शेव सुद्धा घातली जाते. या गर्दीवरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की हे ठिकाण किती प्रसिद्ध आहे. आता सध्या सतरा रुपये असा रेट करण्यात आलेला आहे. या ठिकाणी वडा, कटवडा, मिसळ सुद्धा खूप भारी मिळते.
तर मित्रांनो, कृष्णा हॉटेल आहे, हे प्युअर व्हेज हॉटेल आहे. जवळजवळ ऐंशी नव्वद वर्ष या हॉटेलला झालेले आहेत आणि जाधव बंधूंचं हे हॉटेल खूप प्रसिद्ध आहे. या ठिकाणी मिसळ, वडा हे सगळे पदार्थ मिळतात आणि खूप छान असतात. खूप गर्दी असते या ठिकाणी आणि आतमध्ये गेला तर अगदी जुनी वाईब तुम्हाला बघायला मिळेल. दरपत्रक आहे ते जुन्या पद्धतीचं आहे एकदम आणि टेबल खुर्च्या सुद्धा जुन्या आहेत, काही सुद्धा नवीन त्यांनी केलेलं नाही आहे, पण खूपच मस्त वाटतंय या ठिकाणी येऊन टेस्ट करायला, नाश्ता खायला खूप गर्दी असते. नक्की एकदा या ठिकाणी जर तुम्ही आला तर इथं येऊन नाश्ता करू शकता तुम्ही. हे एक तुम्हाला मी प्लेस सजेस्ट करतोय.
इथून थोडं पुढे गेल्यावर शनी मारुतीचं मंदिर आहे आणि त्याला लागूनच आहार हॉटेल आहे. कोल्हापुरातील हे सुद्धा एक जुनं आणि प्रसिद्ध हॉटेल आहे.
तर मित्रांनो, आपण दुसऱ्या हॉटेलमध्ये आलोय. कोल्हापुरातलं सुप्रसिद्ध आणि जुनं हॉटेल म्हणजे आहार. या ठिकाणी बघू शकता, अ, या हॉटेलला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेत. इथलं बंबातला चहा खूप प्रसिद्ध आहे, मिसळ सुद्धा खूप भारी मिळते. चला तर मग बघूया, आतमध्ये जाऊया आणि टेस्ट करूया.
या ठिकाणी जुनी वाईब अजून आहे. स्वातंत्र्य सेनानी श्री नारायणराव जगताप यांनी हे हॉटेल चालू केलं आणि आता पुढची पिढी हे हॉटेल चालवत आहे. जुनी लाकडी टेबल आणि काळ्या पांढऱ्या फरशा, काळ्या पाठीवर लिहिलेली खिचडी ताक ही पाटी दिसते आणि याच हॉटेलमध्ये मिळणारे इतर पदार्थ सुद्धा याच पाटीवर लिहिलेले आहेत. पूर्वी या ठिकाणी बंबातला चहा मिळायचा, पण सध्या तो उपलब्ध नाही असं तिथं गेल्यावर कळालं. मग साध्या चहावर आम्ही तहान भागवली. कपातनं चहा बशीत ओतला आणि फुरका मारला.
आणि मिसळ खूप प्रसिद्ध आहे आणि या ठिकाणी कुंदा पण मिळतोय आणि असा चहा.
चला तर मग लगेच जाऊया पुढच्या ठिकाणी. या सर्व जुन्या ठिकाणांमध्येच एक नवीन ठिकाण सुद्धा उदयास आलेलं आहे. अगदी शनी मारुतीच्या मंदिराच्या समोरच. या ठिकाणी सत्तर रुपयाला अख्खा मसूर थाळी मिळते. इथं समोरच रोटी करण्याचं काम चालू आहे. आता मेनू कार्ड सुद्धा आपण बघूया. यावर सत्तर रुपये, एकशे दहा आणि शंभर, एकशे चाळीस अशा थाळ्यांचे रेट्स आहेत. काजू मसाला, पनीरची भाजी अशा पद्धतीनं या ठिकाणी मेनू आहेत. बघा आता ही थाळी आलेली आहे. यामध्ये दोन रोट्या, अख्खा मसूर, एक राईस, कांदा, लिंबू आणि लोणचं सुद्धा दिलं जातं. कुणाला स्वस्त आणि मस्त खायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. कॉलेजचे विद्यार्थी त्याचबरोबर ऑफिसमध्ये जाणाऱ्या लोकांची गर्दी या ठिकाणी असते. पार्सलची सोय सुद्धा उपलब्ध आहे. मी स्वतः टेस्ट केली आहे. किमतीच्या मानाने टेस्ट खूपच चांगली आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा. मला पनीरच्या भाजीमध्ये पनीर सुद्धा सापडलेले आहेत. सकाळी साधारण अकरा साडे अकरा पासून हे पुढं चालू होतं आणि रात्री सुद्धा या ठिकाणी जेवण उपलब्ध आहे. मिरजकर तिकटीकडून पाण्याच्या खजिन्याकडे जाताना बजाजराव माने तालीम मंडळ आहे. त्या ठिकाणी सुदीन नावाचं हॉटेल आहे. या ठिकाणी सुद्धा मी नॉनव्हेज व्हेज खाण्यासाठी नेहमी जातो. टेस्ट एक नंबर आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. या ठिकाणी चिकन थाळी, त्याचबरोबर अंडा करी, तांबडा पांढरा रस्सा एक नंबर क्वालिटीचा आहे. मी नेहमी जात असतो. बघा तुम्हाला आवडतंय का. त्याच्याच अलीकडं थोडंसं पूजा मसाला केंद्र आहे आणि आता कोल्हापुरातील एक सुप्रसिद्ध ठिकाण म्हणून ओळखलं जातं. अगदी पानपट्टीपासून यांनी सुरुवात केली आणि तर एका मशीनपासून आता अनेक मशीन या ठिकाणी झालेले आहेत. कोल्हापूरमध्ये नॉनव्हेज जेवणासाठी लागणारा रस्सा, त्याचबरोबर मसाले या ठिकाणी वाटून दिले जातात. चला तर मग बघूया मिसळ आणि तांबड्या रस्स्यासाठी लागणारा मसाला कसा तयार होतो.
तांबड्या रश्श्यासाठी जो वापरला जातो हा मसाला आमच्या इथं भरपूर जातो. म्हणजे दिवसभरात कमीत कमी एक शं शंभर ते दीडशे किलो तरी मसाला जातो तांबड्या रश्श्यासाठी.
तांबडा
त्यामध्ये कसं तीळ, फुटाणे, जिरे, आमचा एक स्पेशल गरम मसाला बनवलेला असतो. जी खरी टेस्ट आहे ती त्या गरम मसाल्यामुळेच असते. मग त्यात हा हां त्यानंतर परत त्यामध्ये वाळं खोबऱ्याचा वापर असतो आहे.
आता हा हे जे एक म्हणजे कसं होते, यामध्ये मिनिमम एक सात ते आठ किलो मसाला तयार होतो.
क्वांटिटी?
असे दिवसातनं आम्हाला जवळजवळ दहा ते बारा वेळा करायला लागतो मसाला.
हां हां हां
यामध्ये भाजलेला कांदा देखील आहे.
ओके.
कोल्हापुरात कसं मटणाचं प्रमाण जास्त असल्यामुळं शक्यतो लोक काय करतात की तयारच मसाला आपल्या इथं बेस्ट वापरतो असतो, त्यामुळं घेऊन जातात.
होय होय. हे काय आहे?
हे आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर पेस्ट असते.
आलं लसूण पेस्ट. बर.
हा प्रॉपर तांबड्या रश्श्यासाठी मसाला झाला म्हणा तयार.
हम्म.
या इकडं. यामध्ये ओला नारळ देखील घातला जातो थोडा गोडसरपणा येण्यासाठी.
हां. ओके.
तर ह्यामध्ये जे आपण जे घालत आहे ते ओला नारळ म्हणजे आपलं जे खोबरं असतं ना ते त्याच्यामुळे काय होतं की मसाल्याला थोडा गोडसरपणा चांगला येतो, प्रॉपर तांबडा रश्श्याचा मसाला बनतो.
हां. बरं.
मशीन
थोडा अ, वाळलेला आणि थोडा ओला.
हां, थोडा वाळा पण लागतो, थोडा ओला पण लागतो. दोन्ही घातलं तरच ते चांगला मजा येते. आपला तांबडा रश्श्याचा पूर्ण बारीक झालेला आहे, म्हणजे आपण विकण्यासाठी तयार आहे. आणि हा मसाला व्हेज नॉनव्हेज असं काय नाही बाबा नॉनव्हेजसाठीच, तुम्ही अगदी घरी व्हेज जरी करणार असाल तरी हा मसाला तुम्ही वापरू शकताय. इकडे घे.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका आणि अशाच प्रकारचे kha ki kha व्हिडिओ बघण्यासाठी chaitanya food vlogला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.